ये सोयाबीनच्या साऱ्या गोन्या फुटल्या काय राडा राहावर सुद्धा द्या नाही गोन्यावर काय भरते सोयाबीन भरायची मार्केटला जाऊन द्यायची किती भाव भावे आता सध्या पण काही घ्यायला झालं नाही जास्त डेअरीत जाऊन बसतो पगार राहा तिकडेच दुधाचे पैसे सारे तिकडच आणि तपासा नाही राहत घरी त्याचा इतकं दारूड होतो दोन्ही दुध काही कळत नाही काय नाही अरे कधी भरायचे मी गोणी एक तिथं काम आहे का ते म्हणजे दोघ हजार न लागतील गोन्हे धारायला भरायला त्यांच्या काही तपासच ना कधीच नाही कामा टामल मदत करते मला कामाला जायचं मी बरं घरी हो बकोडाबाई हा बरो नाई हा काय साहेब नेचे मार्केटला कामाला जायचं मला मा ना काय काय कामाला हा कुठे गेलाय

त्याच्या जाते काय करायला का दिना उच्चल गेले तीन हजार रुपये तीनशे जाते बरं मी काय येतोय मी तुला पाच हजार एक तास आहे पाच हजार आपण उच्चल गेले ना बार गुळ उच्चल ला कस काय आणि तू काय म्हणाल तो काय आहे मी जर तुला आपण येते घरी घरी एक तास आहे तस तू यारस गेली गावागुवाला एक तास

अ भाई काय रोखे आहे तू ये काय पाच हजार पाच हजार कोण जाणार म्हणजे ते खरं आहे म्हणा तीन हजार उच्च पाच हजार बाबरा होईल मला समपैकी तीनशे रुपये जाते त्याच्या काम पाहिजे त्याचा काय ना तर ना चाल डबल रोज तास तास आपलं होऊन जायचं

बर काम काय को का कोण घेणार नाही अरे मग ते तो काढला रे जाय जाय पैसे घे तू चालू सुदा ना नको बांधावर जाय कर नाही अरे ओसके बाहेर निघाले त्याचे पैसे चल ह चल सर नाही तुला काय पाहिजे काय तुला काय करायचं 5000 म्हणलं जाय अरे तो नवरा नाहीतरी असं काही कामाचं रे हां ह नाही म्हणाव ना तू जागीच सोडा हां नवा ना घेव पैसे नाही पुरत मला काय देतो कस काय पाऊ गेला तो वाला हेच काढला मला वाटर कामले काय का तुमच्याकडे बोल जोर काय तास करून एक तास जास्तच मला जास्त तुम्ही म्हणजे का येत वरला तो सुद्धा करू नका लगेच साठ मिनिटात मोकळ्याच्या साठ मिनिटात हा चला येते मी पण मग काम मला मग नाही आता नाही कामले आता किती करायचं आपल्याला एक तासभर चाले मी बांधर दे कसं करायचं काय बरं नाही येते बेटा बघायचा खाते ना लवकरच राहा बरं झालं एक तर काम तीनशे रुपये वाजता सडत होते डायरेक्ट या का पाच हजार भेटले म्हणजे त्याची तीन हजार जाईल मला दोन हजार जाईल दोन तीन कजी जाई कामाला नाही एका तास पाच हजार जवळ म्हटलं काम बी काहीतरी असेल ना जास्त काम करून घेतो काय जर जगात तिथे गेलो दोन तीन गाज <स्यागा>। भाकरी खाते मला आता जाती बापर खाली दोन चार घास जाती बापरा जाऊन उभा राहिला असं ओसरे काढायला आवरून घे काही एखादं काम नाही काय काम काही नाही मध्ये घालून टाईट करतो करतो जरा मध्ये मध्ये घालून टाईट टाईट हे ना इकडून करून मग जोडायचं म्हणून म्हणलं मध्ये घातलं जर पण टाईट होईना पाणी नाही काही नाही आता असतं चालले काढमाळ्यात बाबू राजमाळ्यात काय काम चालतंय काया काया याकता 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 जागी। तू? जागी तू। का पण एका तासात पाच हजार आहे किती पाच हजार एका तासाचे बाबूराव कड हा तू झोपेल एका जागी स्वप्नात नाही तू ते दरच देणार आहे उसाच्या बाहेर निघले पैसे घे म्हणे मी पाच हजार माहितीये का असं दे पाच हजाराची लालूच लावली बाईला काय बाब्या बायांना फसवतोय काय काढायला ना काय नाही पाच हजार एका तासाचे झालो मी तो आता मी तर थक्क झालोय झालो मी आणि बाय एका तासाचे पाच हजार काय आपली ठेव काही सांगायचं आपलं आणि उठले का पळाली आता लय नटून धटून गेली ती तिकडे मळ्यामध्ये आपलं तरी काय करायचं

काय झालं जीव चाललाय बरं मग ऊन किती काय काही बिना आपली होईल तुला दाखवते तर मध्ये काय झालं मी काय हे आता मध्ये घुसायचंय थोडी साडी वर्कर बर काय बोल राहिले बाबरा तुम्ही मध्ये मध्ये घुसायचं साडी वर्कर म्हणजे काय घुसतात

माणूस शंका वाटलीच होती तो माणूस पण म्हणला होता बाबर वाचत असं माणूस म्हणून काय पळायचे काय कळत नाही तसे दिसले कावळे काय काय म्हणा आधी एक तू सुरुवात काय केली साडे वर करून येऊन नेऊन चाल मध्ये बरोबर आहे ना पटत तुम्हाला मी काय करीन का मग तुला पाच हजार द्यायचे मला मग पाच हजार द्यायचं तुला एवढं कळतंय काय म्हणजे काम झालं पाहिजे ना काम झालं पाहिजे अग तिकडे श्याज आहे झालं जंगे जंगे गाव तोडायचं भाई मग असं तुला माझ्याकडे भाई चाल पाय चाल तुला बाहेर पळ सुटली तस माहिती जायचं हाय त्याचे कोण पडेलय अहो म अस गेला असतो घालास गाठी सगळं कोणी बोलले मी केली ना घाबरले माहिती का ला म्हणलं बाबर अस काय करू ले चाल साल चाल तिकडं हा अशाच बाहेर पळत गेल्या दृष्ट्या घाबरून घाबरूनच कस काय एक तो तो चारा तोडायचा होई लायला काय खाऊ घाल बघ मग काय एक तास होऊन जाईल तोडायचं बकळे चालले हे तोडून मला सवय तू तोड बीड उभा राहतो गिन्नी कधी कापेलच नाही मक्काच सवय मला मी चालले तुक लवकर काय केलं या बकुळेला त्याला पस्ताव झालं या बाईला आणून नाही तर दुसरी बाई पाहिली असते ना मी ठीक आहे येते म्हणा बाबराव हां त्याला मी एवढा चारा तोडला पाच हजार भाई एक तासात कोण देणार हिला हां काही खरं नाही भूया बाईचं बसून खाईल सवय लागेल येईना